नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याकडील हा जो अर्धा साबण शिल्लक राहिलेला आहे तो महिनाभर कशा पद्धतीने टिकवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला आता अगोदर हा साबण अशा पद्धतीने खिसून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. अंदाजे 2 ते 3 चमचे हा साबण आपल्याला खिसून घ्यायचा आहे. साबण आता इथे मी खिसून घेतलेला आहे. मला आठवडाभर भांडी घासण्यासाठी पुरेल इतपत येथे मी हा साबण खिसून घेतलेला आहे. अशा या खिसलेल्या साबणापासून आपण एक भांडी घासण्यासाठीचं लिक्विड बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी भांड्यामध्ये हा खिसलेला साबण घालून घेत आहे. साबण भांड्यामध्ये घालून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही कुठलं सुद्धा वापरू शकता, छोटं किंवा मोठं. आता येथे मी लिंबाच्या अशा साठवलेल्या साली घालत आहे. अंदाजे 2 ते 3 लिंबाच्या या साली आहेत. तुमच्याकडे जर लिंबाच्या साली नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही एक लिंबाचा रस आणि त्याच्या साली घालू शकता. हे सर्व साहित्य एकत्र घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण 2 ग्लास पाणी घालूया. 2 ग्लास पाणी घालून झाले की हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी आता हे गॅसवरती ठेवणार आहे. त्यासाठी येथे मी गॅस चालू करून याच्यावरती आता हे पातेलं ठेवत आहे. हे पातेलं याच्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला ते 15 ते 20 मिनिटे असंच कमी गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. हे सर्व आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर त्याची आपल्याला एक उकळी आणायची आहे आणि नंतर गॅस कमी करून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी ते उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण ज्या लिंबाच्या साली घातलेल्या आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित शिजेपर्यंत हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील आंबटपणा याच्यामध्ये उतरला जाईल. हे शिजवत असताना आपल्याला ते सतत अधूनमधून हलवत राहिलं पाहिजे, जेणेकरून ते खाली सांडणार नाही. अशा पद्धतीने आता हे उकळलेलं आहे आणि 15 मिनिटसुद्धा झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून झाल्यानंतर इथे मी आता हे थंड व्हायला ठेवत आहे. अशा प्रकारचं हे साबणाचं लिक्विड आपण बनवलेलं आहे. हे लिक्विड आता आपण थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर ते कशा प्रकारे वापरायचं ते बघूया. हे लिक्विड आता थंड झालंय तर आपल्याला ते आता गाळून घ्यायचं आहे. गाळण्यासाठी मी अशा प्रकारची मोठी गाळणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे लिक्विड आपण ओतून घेऊया. अशा पद्धतीने हे लिक्विड अगोदर आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील लिंब बाजूला निघतील. आता या लिंबाच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला दाबून दाबून त्याच्यातील रस बाजूला काढून घ्यायचा आहे. आता हे तयार झालेलं लिक्विड आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आणि त्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा ते सुद्धा आता तुम्हाला मी दाखवणार आहे. हे लिक्विड भरून ठेवण्यासाठी मी साधी पाण्याची छोटी बॉटल घेतलेली आहे. तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तरी तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. आता या बॉटलमध्ये हे लिक्विड ओतण्यासाठी आपल्याला एका बॉटलचं असं झाकण घेऊन ते याच्यावरती ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये हे लिक्विड ओतायचं आहे. बॉटलमध्ये भरून झालेलं हे लिक्विड तुम्ही भांडी घासण्यासाठी आठवडाभरासाठी वापरात आणू शकता आणि 8 दिवस झाल्यानंतर संपल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा हे लिक्विड बनवू शकता. आता याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा आता आपण बघणारच आहोत. आणि ज्यावेळेस तुम्हाला भांडी घासायची असतील त्यावेळेस नेहमी हे लिक्विड अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे कशा पद्धतीने वापरायचं ते बघूया. येथे माझ्याकडे काही भांडी घासायला ठेवलेली आहेत, तर ही भांडी आता तुम्हाला मी घासून दाखवणार आहे. त्यासाठी अगोदर याच्यातील वाटी घेऊन आपण त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड काढून घेऊया. अगदी थोडंसंच लिक्विड घेतलेलं आहे, अंदाजे 1 चमचा असेल. याने आपण आता ही सर्व भांडी घासून घेणार आहोत. अगदी थोड्याशाच लिक्विडमध्ये आपण ही सहज भांडी घासू शकतो.
आता एक स्क्रबर घेऊन आपण या पद्धतीने या स्क्रबरने सर्व भांडी घासायची आहेत. अशा प्रकारे भांडी घासण्याचे हे लिक्विड जर तुम्ही सुद्धा घरी तयार केलं तर तुमच्याकडील एक साबण तुम्ही अंदाजे 1 ते 2 महिने सहज वापरू शकता. त्यामुळे नुसत्या साबणाने जर आपण भांडी घासायला गेलो तर साबण जास्त वाया जातो, तसेच धुतल्यानंतर भांड्यावरती पांढरट भागसुद्धा शिल्लक राहतो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही भांडी घासण्यासाठी असं घरच्या घरी लिक्विड तयार करा. या लिक्विडने इथे सिंकसुद्धा मी स्वच्छ केलेला आहे आणि आता ही स्वच्छ केलेली भांडीसुद्धा तुम्ही बघू शकता, याच्यावरती जराही कुठे तेलकटपणा शिल्लक राहिलेला नाही आणि भांड्यावरती कुठे साबणाचा पांढरट भागसुद्धा शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. इथे कोथिंबीर कशा पद्धतीने महिनाभर टिकवायची त्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते दाखवणार आहे. इथे ही माझ्याकडील कोथिंबीर तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहे. आता याच्यामधील जी काही घाण असेल ती आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहे. येथे ही कोथिंबीर मी धुतलेली नाही. कोथिंबीर जर तुम्हाला जास्तीत जास्त दिवस टिकवायची असेल तर ती तुम्ही धुवून ठेवू नका, अशाच पद्धतीने ती आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायची असते. आता या कोथिंबीरच्या ज्या मुळ्या आहेत त्या आपल्याला कट करून बाजूला करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने या कोथिंबीरच्या मुळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. मुळ्या कट करून झाल्यानंतर आता त्या बाजूला ठेवूया. आता ही कोथिंबीर आपण याच्यामध्ये आणखीन काही घाण असेल तर ते आपण बघून बाजूला काढूया. ही कोथिंबीर आता आपण कशा पद्धतीने स्टोअर करायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. या स्टीलच्या डब्यामध्ये कोथिंबीर जास्तीत जास्त दिवस टिकते, त्यामुळे नेहमी तुम्ही अशा पद्धतीने स्टीलच्या डब्यामध्ये कोथिंबीर स्टोअर करून बघा, खूप जास्तीत जास्त दिवस टिकते. आता त्याच्यामध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे. येथे तुम्ही टिश्यू पेपरच्या ऐवजी छोटासा कापडाचा तुकडाही ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर न ठेवता आपल्याला थोडीशी ती अशी फोल्ड करून ठेवायची आहे, जेणेकरून ती आपल्याला डब्यामधून काढायला सोपी जाते. आता आपण ही कोथिंबीर ठेवल्यानंतर याच्यावरून आपल्याला आता झाकण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कोथिंबीर नक्की स्टोअर करून बघा. ही सुद्धा आयडिया खूप छान आहे. या पद्धतीने जास्तीत जास्त दिवस कोथिंबीर टिकण्यास मदत होते. आपण आता ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला अशा प्रकारच्या या चॉकलेटच्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशा प्रकारचे कार्डबोर्डचे बॉक्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. आता हा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे, त्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. चाकूने आपण हा बॉक्स फक्त 3 बाजूने कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे. आता हा जो बॉक्सचा पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला त्रिकोणी कट करायचा आहे. त्यासाठी येथे मी स्केलने मेजरमेंट करून घेत आहे. कैचीने आता आपण हा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने येथे मी हा त्रिकोणी कट करून घेतलेला आहे. आता सर्व बाजूने व्यवस्थितपणे हा बॉक्स मी कट केलेला आहे. आता इथे आपल्याला बॉक्सचा जो वरचा भाग आपण कट केलेला होता त्याच्यातील एक कार्डबोर्डची पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मी कैचीने ते व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते नंतर बघणार आहोत. अगोदर या बॉक्सला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपरचा वापर करणार आहे. अशा पद्धतीचा हा गिफ्ट पेपर घेऊन आपल्याला या बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने तो व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे.
अशा पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या बाजूला फेविकॉल लावून हा गिफ्ट पेपर आपल्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी सर्व बाजूने व्यवस्थितपणे हा गिफ्ट पेपर लावून घेत आहे. वरच्या बाजूचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आतल्या बाजूला आपण फोल्ड करून घेतलेला आहे. या बॉक्सचा जो त्रिकोणी भाग आहे त्याला सुद्धा आपल्याला हा गिफ्ट पेपर आतल्या बाजूला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. आता जो शिल्लक राहिलेला गिफ्ट पेपर आहे तो आपण या पद्धतीने व्यवस्थितपणे कैचीने कट करून घेऊया. अशा पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या आणि वरच्या बाजूला आपण हा गिफ्ट पेपर व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. आता जी आपण पट्टी कट करून घेतलेली होती तिला सुद्धा हा गिफ्ट पेपर आपण व्यवस्थितपणे एका बाजूने लावून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व बाजूने हा गिफ्ट पेपर व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने ही पट्टी आपण तयार केलेली आहे. ती पट्टी आपण या बॉक्सच्या आतल्या बाजूला घालणार आहोत. अशा प्रकारे बॉक्सच्या खालच्या बाजूला ही पट्टी आपल्याला व्यवस्थितपणे दाबून लावायची आहे. हा बॉक्स तुम्ही आता बघू शकता, सर्व बाजूने आपण व्यवस्थितपणे हा गिफ्ट पेपर याला लावून घेतलेला आहे. या बॉक्सला आपल्याला आणखीन थोडं डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी येथे मी या पद्धतीचा टेप घेतलेला आहे. अशा प्रकारचा हा गोल्डन टेप आपण या पद्धतीने बॉक्सच्या वरच्या बाजूला लावून घेणार आहोत. तसेच जो त्रिकोणी भाग आहे त्याला सुद्धा या पद्धतीने मी हा टेप लावून घेत आहे. तुमच्याकडे असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही लेस सुद्धा लावू शकता. आता हा बॉक्स तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे हा आपण बॉक्सपासून organizer तयार केलेला आहे. आता इथे जो त्रिकोणी भाग आहे त्याच्या वरच्या बाजूस या पद्धतीने होल तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून ते आपल्याला भिंतीवरती सुद्धा अडकवता येईल. याचा उपयोग आपण या पद्धतीने आपल्याला जे काही सामान ठेवायचं आहे त्याच्यासाठी करायचं आहे. येथे मी याच्यामध्ये क्राफ्टिंगसाठी जे काही सामान लागतं ते याच्यामध्ये ठेवणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये ज्या वस्तू ठेवायच्या आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता हा बॉक्स तुम्हाला भिंतीवरतीही अडकून दाखवते. अशा प्रकारे हा बॉक्स तुम्ही भिंतीवरती सुद्धा अडकून ठेवू शकता किंवा तुम्ही खाली सुद्धा अशा पद्धतीने ठेवू शकता.